जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील हिरा प्रतिष्ठान संचलित सहकार महर्षी पीके पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात वैश्विक ध्यान दिवस साजरा करण्यात आला. डिसेंबर 21 रोजी आर्ट ऑफ लिव्हिंग आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्या आशीर्वादाने प्रथम वैश्विक ध्यान जागतिक ध्यान दिनानिमित्ताने आयुष्याला आनंदी व नवी दिशा मिळण्यासाठी हिरा प्रतिष्ठान संस्थेच्या संचालिका तथा आर्ट ऑफ लिव्हिंग टीचर सौ वंदना रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाने हिरा प्रतिष्ठान संचलित सर्व शैक्षणिक शाखेतील प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व समस्त विद्यार्थ्यांसाठी सकाळी वैश्विक ध्यान दिवस ध्यानसाधनाद्वारे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून श्रीमती उर्मिला पारधे शिक्षण अधिकारी योजना विभाग जिल्हा परिषद नंदुरबार तथा टीचर आर्ट ऑफ लिव्हिंग यांना स्थान देण्यात आले. सदर ध्यानसाधना अतिशय सुंदर पद्धतीने संतोष महले टीचर आर्ट ऑफ लिव्हिंग यांनी उपस्थितांकडून अतिशय उत्साहपूर्ण व चैतन्यमय वातावरणात करून घेतली. ध्यानसाधना कार्यक्रमानिमित्त महाविद्यालयाचे प्राचार्य सय्यद पाटील तथा संतोष महले यांच्या शुभ हस्ते आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांना पुष्पहार अर्पण व वंदन करून प्राचार्य सय्यद पाटील यांच्या हस्ते संतोष महले यांचा ग्रंथ भेट देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यानंतर उपस्थित सर्व शाखेतील विद्यार्थी तथा शिक्षक बंधू भगिनी यांची ध्यानसाधना घेण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे ध्यान हे एक बीजाप्रमाणे आहे, जेव्हा ते प्रेमाने पेरले जाते तसे ते अधिकाधिक फुलते व प्रत्येक मानवी मनाचा आत्मविकास साधला जातो व संपूर्ण विश्व हे आपलाच एक भाग असल्याची जाणीव ध्यानातूनच निर्माण होते आणि विश्व हे प्रेमाच्या धाग्यात घट बांधले जाते. ध्यान करण्याने विद्यार्थ्यांचा सकारात्मक दृष्टिकोन पाहण्याचा कल वाढतो. श्वासोश्वासातून ध्यान क्रियेद्वारे मज्जा संस्था शांत केला जातात व ध्यानामुळेच आपल्या शरीर प्रणालीमध्ये अनेक बदल घडतात, उत्साह वाढतो, आंतरिक शक्ती जागृत होऊन एकाग्रता वाढून मन कुशाग्र होते असे ध्यान साधनेचे फलित आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माध्यमिक विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती चेतना चौधरी यांनी केले. तसेच ध्यान साधनेनंतर माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक अनिल चौधरी यांनी उपस्थितांचे आभार मानले व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी कार्यक्रमाला हिरा प्रतिष्ठान संस्थेतील सर्व शाखेतील शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राध्यापिका, बंधू, भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जेवढं शक्य असेल त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त.
तुम्ही करू शकता. छान वाटतं. जे लोक 100% करतात मी पाहतोय, 2-4 नंतर सगळे लागतात. की ते अंदाज असून थोडं वेळ थोडी राहिलेले असतात, ते डोळे सतत सर इकडे चालू राहिले. खूप वाटतं. पहा, एक कहाणी सांगू तुम्हाला. हा, एकदम ते तुम्ही ते महाभारत पाहिले? महाभारत किती लोकांनी पाहिले महाभारत? हो. हळूच एक खोल श्वास भरूया, पूर्णपणे सोडून देऊया. हळूच आपलं लक्ष गळा, थ्रोट, फेस, डोकं, संपूर्ण शरीर पायापासून डोक्यापर्यंत संपूर्ण शरीर प्रसन्न भावनेने पाहूया. हळूच एक खोल श्वास भरूया आणि सोडून देऊया. हळूच आपलं लक्ष आपल्या विचारांकडे नेऊया. मनात येणारे विचार, चांगले विचार असतील किंवा वाईट विचार, त्यांना येऊ दे आणि जाऊ दे, त्यांना रोखू नका. त्या विचारांचा स्वीकार करा, त्या विचारांशी एकरूप होऊया. ते विचार आणि एकच तर आहोत.